नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. देशद्रोही मोसिन मुजावरला अटक. बोरिवली येथील मोसिन मुजावर यांनी आपल्या पेणच्या वर्गमित्र आयुष शहाबरोबर चॅटिंग करताना देशाविरुद्ध वक्तव्य केले होते. त्यामुळे पेणमध्ये शांतता व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला होता. सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन मोसिन विरुद्ध निषेध मोर्चा काढला होता व त्याच्यावर कायदेशीर कारवाईची मागणी केली होती. त्याचप्रमाणे पेण तालुका मुस्लिम समाजाने देखील मोसिन याचा निषेध करत त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी केली व छत्रपती शिवाजी महाराज चौकात एकत्र येऊन मोसिन याचा निषेध केला व पाकिस्तान मुर्दाबाद, भारत माता की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणा दिल्या होत्या. देशद्रोही मोसिन मुजावरमुळे पेणमध्ये काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र पेण पोलीस ठाण्याने समयसूचकता दाखवत पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक समद बेग यांच्या गुन्हा प्रकटीकरण पथकाने मोसिन मुजावर याला नवी मुंबई येथील तुर्भे येथील रेल्वे स्टेशनवर सोमवारी पहाटे अटक केले. या पथकामध्ये police head constable Ajinkya Mhatre, Amol Mhatre, Sushant Bhoir, Santosh Jadhav, Raja Patil, Prakash Kokare, Sachin Vaskoti, Govind Talware यांच्या अथक प्रयत्नामुळे मोसिन मुजावर पोलिसांच्या ताब्यात आला. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.